इन्व्हेस्टमेंटचा पर्याय म्हणजेच गुंतवणुकीचा पर्याय म्हणून सुद्धा बघितलं जातं आणि वरचेवर सोन्याच्या किमती वाढतच चाललेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक जणाचा जो कल आहे तो सोन्याकडे वाढलेलाच आहे. आता तुम्हाला माहिती आहे की भौतिक सोन्याव्यतिरिक्त आणखीन अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत की जिथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा गुंतवणुकीचा पर्याय ठेवू शकता अगदी सोन्यामध्येच. आता सोनं जर म्हणलं तर तुम्हाला भौतिक सोनंच माहिती आहे, पण या व्यतिरिक्त जर बघायला गेलं तर डिजिटल गोल्ड आहे, गोल्डचे फंड्स आहेत म्हणजेच म्युच्युअल फंड्स आहे आणि सार्वभौम सुवर्णरोखे म्हणजे सोवरियन गोल्ड बॉन्ड जे आहेत याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. अगदी याच दृष्टीने जर बघायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला किती इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे, टॅक्स किती लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय त्याच्यातून बेनिफिट मिळू शकणार आहे, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचे उत्तर जाणून घेऊया आजच्या या सेगमेंटमधून. त्यातला पहिला जो आहे तो डिजिटल गोल्ड आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची अशी काही गुंतवणुकीची मर्यादा दिलेली नाही आहे की तुम्ही कितीही गुंतवणूक करू शकता, पण दिवसाची मर्यादा ठरवून दिलेली आहे. यामध्ये तुम्ही दोन लाखापर्यंत इन्व्हेस्ट करू शकता एका दिवसाला. तर याच्यावरचा टॅक्स रेट जो आहे तो टॅक्स रेट जो आपला कॅपिटल गेनचा आहे तोच इथे लागू होणार आहे, त्यामुळे वेगळं काही नाही आहे. शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लाँग टर्म कॅपिटल गेन जो गोल्डसाठी आहे तोच या ठिकाणी लागू होणार आहे. वीस टक्के जो आहे आणि चार टक्के सेस इथं तो टॅक्स कॅल्क्युलेट केला जाणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही डिजिटल गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तुमचा प्लॅटफॉर्म कुठला आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण काही वेळेस फसवणुकी होऊ शकते. त्यामुळे हा गुंतवणुकीचा पर्याय तुम्ही जेव्हा निवडाल त्यावेळेस तुम्ही त्या प्लॅटफॉर्म चेकआउट करूनच तुम्ही तिथं गुंतवणूक करू शकता. दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे गोल्ड ई टी एस म्हणजेच एक्सचेंज ट्रेडेड फंड किंवा म्युच्युअल फंड्स. आता हे फंड्स म्हणल्यावर तुमच्या लक्षातच आलेलं असेल की हे शेअर बाजाराच्या निगडीत आहे. शेअर बाजारामधील तुमच्या इन्व्हेस्टमेंट आणि त्यामधली रिस्क घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये प्रॉफिटही कमवू शकता आणि काही वेळेस त्या रिस्कनुसार लॉसही होऊ शकतो. त्यामुळे हाही पर्याय जर बघायला गेलं तर थोडा रिस्की आहे, पण याच्याहून सेफ्टी पर्याय जर बघायला गेलं तर गोल्ड सोवरियन बॉन्ड जे आहेत ते तुमच्यासाठी फायद्याचाही ठरू शकतं. कारण काय आहे तुम्हाला माहिती आहे का, फायद्याचा ठरणं म्हणजे गव्हर्नमेंटकडून ज्या स्कीम येतात म्हणजेच government through R B I हे बॉन्ड्स लॉन्च करतं आणि वर्षातून दोनदा हे बॉन्ड्स लॉन्च केले जातात. आता तुम्हाला भौतिक सोनं तुमच्याजवळ आहे, तुम्ही साठवून ठेवू शकता किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ठेवू शकता, पण हे जर बॉन्ड्स तुम्ही खरेदी केले तर त्याच्यावर तुम्हाला व्याजदरही मिळणार आहे. अगदी सोवरियन गोल्ड बॉन्ड्समध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला जे छोटे छोटे प्रश्न पडतात, आम्हाला इन्व्हेस्टमेंट कुठं करायची आहे, किती रेट मिळणार आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यातला एक फायदा जो आहे तो मी सगळ्यात शेवटी सांगणारच आहे.
आता ह्या सोव्हरिन गोल्ड बॉन्ड जे आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर ती इन्व्हेस्टमेंट फायद्याची कशामुळे ठरते, तर हे फायद्याचीही ठरू शकते तुमच्यासाठी आणि विश्वासाचीही ठरू शकते, कारण आर बी I he G bonds आहेत ते लॉन्च करतं. वर्षातून दोनदा हे बॉन्ड्स लॉन्च केले जातात आणि जो सोन्याचा दर आहे म्हणजेच तुमचा जो ह्या बॉन्ड्सचा जो दर ठरवला जातो, जो गोल्ड रेट आहे त्या रेटपेक्षा पन्नास रुपये कमी या बॉन्ड्स म्हणजेच प्रति ग्रॅम पन्नास रुपये कमी दराने ते बॉन्ड्स दिले जातात. आता या पद्धतीने त्याची विक्री होते. अगदी ऑनलाईनला किंवा वर्तमानपत्रामध्ये हे बॉन्ड्सबद्दल माहितीसुद्धा येते. तुम्ही जर चेक केलं तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला जेव्हा जेव्हा बॉन्ड्स येतात त्या पद्धतीने त्या वर्षाच्या किंवा त्या दिवसाचे किंवा त्या महिन्यातले सोन्याच्या किमतीपेक्षा पन्नास रुपये कमीने तुम्हाला ते सोन्याचे बॉन्ड्स जे आहेत म्हणजेच सोवरियन गोल्ड बॉन्ड जे आहेत ते खरेदी करता येऊ शकतात. तर याच्यामध्ये काय आहे की किती वर्षासाठी हे बॉन्ड्स असतात. हे बॉन्ड्स जे आहेत ते आठ वर्षासाठी असतात आणि पाच वर्षानंतर तुम्ही रिडीम करू शकता. तर जर एखाद्याला वाटलं की याच्यावर टॅक्स किती बसू शकतो, काय बसू शकतो, याचाही रेट अगदी सेम त्याच पद्धतीने आहे. जो शॉर्ट टर्म कॅपिटल आणि लाँग टर्म कॅपिटल गेनसाठी जो रेट आहे तो असणार आहे. तर यातून व्याजदर किती मिळणार आहे, दर वर्षाला तुम्हाला अडीच टक्के व्याजदर जे आहे ते ह्या बॉन्ड्सवर मिळणार आहे, म्हणजेच तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल तर. आणि त्याचबरोबर हे अडीच टक्के जे तुम्हाला व्याजदर मिळणार आहे ते टॅक्सेबल आहे का, तर हो, याच्यावरचं जे व्याजदर आहे ते टॅक्सेबल आहे. पण तुम्हाला टॅक्स जर तुम्ही शॉर्ट टर्मसाठी जर ह्या बॉन्ड्स खरेदी केलेले असतील तर त्याच्यावर टॅक्स लागू होत नाही. जर लाँग टर्मसाठी असेल तर त्याच्यावर जे आपले रेग्युलर टॅक्स रेट्स आहेत ते त्या ठिकाणी लागू होतात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे की जर समजा तुम्हाला हे बॉन्ड्स जर विक्री करायचे असतील किंवा वाटलं एखाद्याला गरज आहे, आता मला हे रिडीम करायचे आहेत किंवा तीन वर्षानंतर किंवा कधी तुम्हाला वाटलं तर तुम्हाला ऑनलाईनच याचे पर्याय आहेत का, तर अजिबात नाही. तुम्ही हे बॉन्ड्स नॅशनलाइज बँक असतील किंवा खाजगी बँक असतील तिथंसुद्धा रिडीम करू शकता. पोस्टामध्ये सुद्धा किंवा जे स्टॉकचे ॲथोराइज्ड ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे बॉन्ड जे आहेत ते रिडीम करू शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी त्याबद्दल माहितीही घेऊ शकता. आता या पुढचा प्रश्न की याच्यावर टी डी एस कपात होतो का, तर अजिबात याच्यावर टी डी एस कपात होत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट काय आहे या बॉन्ड्सचा, तर तुम्ही हे बॉन्ड्स जे आहेत ते तारण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही कोणाच्या नावावर जर करायचे असतील तर त्या कागदपत्रांची पूर्तता जर केली तर त्या व्यक्तीच्या नावावर सुद्धा हे बॉन्ड्स करता येऊ शकतात, म्हणजे ट्रान्सफरेबल पण आहेत आणि तुम्ही तारणही देऊ शकतात. जे एखाद्याला कर्ज घ्यायचं असेल किंवा त्यावेळेस जर कोणी जर नॉमिनी जर नाही मिळाला किंवा सॉरी त्यावेळेस तुम्हाला जर जामीनदार जर नाही मिळाला तर अशा वेळेस ह्या बॉन्ड्समध्ये तुम्ही तारण म्हणून सुद्धा देऊ शकता. आणि तुम्ही किती याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो की जर तुम्ही वैयक्तिक असाल किंवा एच यू एफचा जर तुमचा पॅन असेल तर जास्तीत जास्त चार किलोपर्यंत सोने म्हणजे सार्वभौम सुवर्णरोखे तुम्ही खरेदी करू शकता. आणि तुम्ही जर संस्था असाल किंवा एखादा ट्रस्ट असेल तर जास्तीत जास्त वीस किलोपर्यंत जी आहे मर्यादा याच्यासाठी घालून दिलेली आहे. या पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर यामध्ये काय महत्त्वाचं आहे की तुमच्यासाठी तारण ट्रान्सफरेबल आणि तुम्ही नॉमिनीही नेमू शकता या बॉन्डसाठी. आता याच्यावर इंटरेस्टही मिळणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ट्रस्टवर्दी जे आहे ते आर बी आयकडून हे बॉन्ड्स येतात, त्याच्यामुळे यामध्ये एक विश्वासाचा पर्याय म्हणून सुद्धा याच्याकडे पाहिलं जाऊ शकतं. म्हणजेच तुम्हाला नक्की समजलेलं असेल की सोवरियन गोल्ड बॉन्ड जे आहे ते कशा पद्धतीने खरेदी कर केले जाऊ शकतात. त्याचबरोबर डिजिटल गोल्ड आणि gold E T S funds म्हणजेच म्युच्युअल फंड्स गोल्डच्या बाबतीचे जे फंड्स आहेत त्याबाबत इन्व्हेस्टमेंट, त्याचा टॅक्स रेट अगदी कॉमनली जो वीस टक्के दर आहे लाँग टर्मसाठी तो आणि त्या पद्धतीने त्याच्यावर टॅक्स कॅल्क्युलेशन केलं जाऊ शकतं. अगदी मर्यादासुद्धा तुम्हाला समजलेली असेल. अशाच प्रकारचे अर्थकारणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि पाहत राहा A Lantern Marathi.